सातवा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होईल अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. या योजनेअंतर्गत ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना लाभ होणार असून त्यासाठी एकूण एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलं.
आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे की आता बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेची आता शेतकऱ्याच्या बँकेकडून आता ही सातवा हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आजपासून शेतकऱ्याच्या बँकेकडून सातवा हप्ता जमा होणार आहे, त्यांचा जी आर सुद्धा जाहीर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता पी एम किसान योजनेप्रमाणेच आता बघा सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यासाठी आता खूप आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, जी आर सुद्धा जाहीर झालेले आहे. कारण की थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनाप्रमाणेच आता नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. ही माहिती समोर आलेली आहे. शेतकरी खूप आता आनंद झालेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, नमो शेतकरी योजनाचा हप्ता आज येणार, उद्या येणार अशा बातम्या अनेक दिवसापासून सुरू होत्या आणि आता बघा या बातम्यांना आता ब्रेक लागलेला आहे. आता पी एम किसान योजनेप्रमाणे आता शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता म्हणून म्हणजेच की दोन हजार रुपये जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की बघा नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये का आले नाहीत. आता यावर मुख्यमंत्र्यांनी नुकतीच एक बैठक घेऊन ही महत्त्वाची अपडेट आपल्याला दिलेली आहे की आता बघा काय अपडेट दिलेली आहे संपूर्ण माहिती आपण बघ-, बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बघा राज्याचे कृषी मंत्री आता माणिकराव कोकटे आता बघा या पदावरून हटवण्यात आलेले आहे. त्यांच्या जागी आता नवीन कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर नुकतीच राज्याकडे सोपवली आहे. त्यामुळे आज राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्र्यांना आजच नमो शेतकरी योजनाचा हप्ता सोडायला सांगितलेले आहे. आताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता माणिकराव बघा मुख्यमंत्र्यांनी आजच नमो शेतकरी योजनाचा हप्ता जे काय सोडायला आजच सांगितलेले आहे. बघा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्ही लक्षपूर्वक ऐका. आता बघा त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांना या संदर्भात ऑर्डर दिली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता काय केले या संदर्भात ऑर्डर दिलेली आहे मुख्यमंत्र्यांनी बघा अर्थमंत्र्याकडेही. आता पी एम किसानचा वीसवा हप्ता म्हणून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाला. यामुळे बघा शेतकऱ्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता का आला नाही याबद्दल चर्चा सुरू होती. शेतकरी नाराज होते. आता शेतकरी नाराज होते कारण त्यांना हे दोन्ही मिळून चार हजार रुपये अपेक्षित होते, म्हणजेच की त्याला दोन्ही पी एम किसान व नमो शेतकरी योजनाचे असे दोन्ही योजनांचे पैसे मिळून चार हजार रुपये मिळण्याची अपेक्षा होती. पण आता आज या बारा जिल्ह्यामध्ये नमोचा हप्ता सोडण्याचा थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा या बारा जिल्ह्यामध्ये थोड्याच वेळात हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ते बारा जिल्हे कोणते आहे लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. बघा पण पी एम किसानचे दोन हजार रुपये अचानकच जमा झाले आहे आणि नमोचं आलेच नव्हते. यामुळे नमोचे दोन हजार रुपये कधी येणार याबद्दल शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू होती. आता या चर्चेला पूर्ण विराम मिळाला आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आणि अखेर आता नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता सोडण्यासाठी मुहूर्त लागलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा सरकारने चार हजार रुपये एकत्र का दिले नाहीत यांचे कारणही त्यांनी सांगितले आहे. आता बघा, रक्षाबंधनला लाडक्या बहीण योजनाचे जे काय सरकारकडे जे काय दीड हजार रुपये पाठवले होते त्यामुळे सरकारची निधी तात्पुरती ही संपली होती. त्यामुळे आता राज्य सरकारने दुसरी एक योजनांची निधी घेऊन तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनाचा हप्ता आजचा जमा करण्याचा असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता या योजना चार वर्ष म्हणजे की चार महिने पूर्ण सुद्धा झालेले आहे आणि आता पैसे सुद्धा बँक अकाउंटला जमा होणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, आता त्याचा जी आर सुद्धा जाहीर झालेले आहे. आता पैसे आज मिळणार की उद्या मिळणार अशा बातम्या येत होत्या. आता मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्यांना तात्कालीन शेतकऱ्याच्या खात्यात नमो शेतकरी योजनांचा हप्ता सोडण्याचा आदेश दिला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते, त्यामुळे आज या बारा जिल्ह्यात शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे बघा दोन हजार रुपये जमा केले जातील. उरलेल्या जिल्ह्यामध्ये उद्या आणि परवा अशा टप्प्याटप्प्याने जे का पैसेही वाटले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले लक्षपूर्वक बघा, मागील सहा हप्ते मिळालेल्या आणि पी एम किसान योजनाचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांना खात्यात नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ताही जमा होणार आहे. बघा, पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झालेल्या जसा एस एम एस आला त्याचप्रमाणे आता राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये बँक खात्यात आल्याचा एस एम एस तुम्हाला येईल. पण एक मोठी अडचण आहे बघा, आता सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाही. लक्षपूर्वक आहे शेतकरी मित्रांनो, फक्त हे सर्व शेतकऱ्याला हे पैसे मिळणार नाही. बघा, फक्त या फक्त याच बारा जिल्ह्यातील आणि काही विशिष्ट शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. ते बारा जिल्हे आणि ते कोणत्या शेतकऱ्याला हप्ता मिळणार आहे लक्षपूर्वक ऐकायचं आहे, कान देऊन ऐकायचं आहे शेतकरी मित्रांनो. आता थोडंसं दोनच मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे तरच तुम्हाला कळेल की तुम्हाला हप्ता मिळणार किंवा नाही मिळणार. लक्षपूर्वक ऐका, त्याची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. बघा, सरकारने अनेक शेतकऱ्यांना यामध्ये अपात्र ठरवलेलं आहे. बघा, पी एम किसानचा हप्ता सर्वांना मिळणार बघा, पण नमोचा हप्ता सर्वांनाच मिळणार नाही, कारण राज्य सरकारने आणि केंद्र सरकार यांची अटी आणि पात्रता वेगळी आहेत. राज्य सरकार छत्तीस जिल्ह्यामध्ये नमो शेतकरीचे पैसे वाटप करते, तर केंद्र सरकार देशभरातील पी एम किसानचे पैसे वाटप करते. त्यामुळे पी एम किसानचे नियम वेगळे आहेत आणि नमो शेतकरी योजनाचे नियम वेगळे आहेत. लक्षपूर्वक काय शेतकरी मित्रांनो बघा, आता पी एम किसानची जे काय अटी आहे ते पात्रता आहे ते वेगळे आहे व तसेच बघा नमो शेतकरी योजनाचे जे काय अटी आणि पात्रता हे वेगळे आहे. त्यामुळे नमोचे सगळ्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. कारण की शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, सरकारने जाहीर केले आहे की आता फक्त याच बँकेत, फक्त याच बारा जिल्ह्यामध्ये आणि फक्त याच प्रकारच्या शेतकऱ्याला नमो शेतकरीचे पैसे मिळणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहेत, कोणत्या बँकेत येणार आहे आणि जिल्ह्याची यादी काय हे आपण आता पाहूयाच. बघा, तीन टप्प्यात पैसे वितरित होणार आहेत. ज्या शेतकऱ्याला फार्मर I D card काढलेले आहे त्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे लवकरच मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे फार्मर I D card म्हणजे तुम्हाला शेतकरी आहात. बघा, फार्मर कार्ड कार्ड काढलेले असेल तर त्या कार्डमुळे तुम्ही शेतकरी आहात असे ओळखपत्र ज्या शेत शेतकऱ्याकडे हे कार्ड नाही त्यांना या योजनाचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर कार्ड काढलेले नसेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. बघा, ज्या शेतकऱ्याने फार्मर कार्ड काढलेले असेल त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की बघा तुम्हाला हे नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार बघा, शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घेऊन एक पुढील दोन मिनिटात कोणत्याही बारा जिल्ह्यात आणि कोणत्या बारा बँकेत पैसे येणार आहेत ते आपण पाहून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो लक्ष बघा बघा जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी राशन कार्ड असेल तर तुम्हाला तात्कालीन नमो शेतकरी योजनाचा हप्ता मिळणार. कारण सरकार म्हणजे म्हणतात की बघा, ज्या शेतकऱ्याकडे राशन कार्ड आहे त्यांना आजचे त्याचे उत्पादन कमी आहे, म्हणजेच की अडीच लाखपेक्षा कमी उत्पादन असलेल्या शेतकऱ्यांना घरातील हे राशन कार्ड दिले जातात. त्यामुळे अशा शेतकऱ्याला बँक खात्यात हे पी एम किसान प्रमाणे आता नमो शेतकरीचे दोन हजार रुपये तात्कालीन जमा करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पण आता अजून कोणत्या शेतकऱ्याला आणि कोणत्या बारा जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत यांची यादी आपण समोर पाहणारच आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो यामध्ये लाखो शेतकरी अपात्र ठरू शकतात, कारण त्यांना आधार कार्ड बँकला लिंक केलेले आहे की नाही हे पाहायला पाहिजे. अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहत आहे, पण आता असंच चालणार नाही, कारण की तुमचे खातं State Bank of India, Bank of Maharashtra, Post Bank of India किंवा कोणत्याही खाजगी बँकेत असेल तर सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की तुम्हाला आधार कार्ड नंबर बँकला जोडून घ्या. जर तुम्ही हे केलं नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनांचे पैसे मिळणार नाहीत, कारण सरकारने हे पैसे आधार कार्डच्या नंबरवर वितरित करते. जर तुम्ही आधार कार्ड नंबर बँकला जोडलेला नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत असे सरकारने सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँकला जोडून घ्या. आणि बघा, फार्मर कार्ड कार्ड काढलेले आहे का हे तपासायचं आहे. जर फार्मर कार्ड बघा याशिवाय तुम्ही राशन कार्डची ई के वाय सी केली आहे का हे सुद्धा तुम्हाला तपासायचं आहे. सरकारने सांगितले होते की राशन कार्डची ई के वाय सी करा आणि अजूनही काही शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केले नाही किंवा राशन कार्डची ई के वाय सी केली नाही. बघा शेतकरी मित्रांनो, तसेच फार्मर कार्ड काढलेही नाही, अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनांचा लाभ मिळणार नाही. आणखीन एक महत्त्वाचे काम तुम्हाला करायचं होतं, केलं केलं असेल तरच तुम्हाला लगेच हप्ता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ते काम केले नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. सध्या दोन हजार पंचवीस सुरू आहे. जर तुमची आधार कार्ड दहा वर्षापेक्षा जुनं असेल किंवा बघा दोन हजार पंधराच्या आधी आलेले असेल आणि ते अपडेट केले नसेल तर तुम्हाला आज लाभ मिळणार नाही. कोणत्याही बारा जिल्ह्यात आणि कोणत्याही बँकेत पैसे येणार नाही. मी सांगणार आहे की पण बघा हे काम केलं नसेल तर आज तुम्हाला हप्ता मिळणार नाही. सरकारने शेतकऱ्याला चौकशी के बघा चौकशी केली असता असे आढळून आले की आधार कार्डवर तुमचे नाव वेगळं आहे आणि जन्म जन्मतारीखसुद्धाचे नाव वेगळं आहे, तर असं तुम्हाला आता चालणार नाही. बघा, आधार कार्ड काही जणांचे फक्त नाव तुकाराम असे एकच आहे, पण सरकारने सांगितले आहे की आधार कार्डवर पूर्ण नाव असल्याशिवाय तुम्हाला लाभ मिळणार नाही. बघा, तुम्हाला अडचणी येऊ शकतात. काही जणांची जन्मतारीख फक्त बघा एकोणीसशे ऐंशी किंवा एकोणीसशे सत्तर अशी आहे. सरकारने यात अडचणी येत आहे, कारण काही शेतकऱ्यांना अचानक पद्धतीने हप्ता घेत आहे. बघा, त्यामुळे आधार कार्डवर तुमची जन्मतारीख पूर्ण आहे, व्यवस्थित असावी, तसेच आधार कार्डवरचे नाव जन्म तारीख अशी बरोबर असावी. जर आता सर्वात आधी कोणत्या बँकेत पैसे जमा होणार ते आपण सर्वात पहिले लक्ष घेऊया. शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी फक्त कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहेत ते पाहूया, त्यानंतर जिल्ह्याची यादी पाहूया. सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार आहेत. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला सर्वात आधी नमो शेतकरी योजनाचा पैसे मिळतील. यासोबतच bank of Maharashtra, bank of India, post office, Canara bank, H D F C bank, I F C bank, बघा कोटक महिंद्रा बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सरकारी बँक यासारख्या बँकेमध्ये सरकारने नेहमीच प्रमाणे पैसे सर्वात आधी सोडले जातात. बघा यामुळे सर्व सर्व बघा शेतकरी मित्रांनो, या यावेळी सर्वात आधी याच बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत याची यादी समोर आलेली आहे. बघा नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मागील मागील वेळी सर्वात आधी नमो शेतकरी योजनांचे पैसे आले होते आणि यावेळी सुद्धा बघा यावेळी सुद्धा सर्वात आधी पैसे मिळण्याची शक्यता आहे, कारण की हे जिल्हे शेतकरी होऊन आहेत. यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला आधार कार्ड बँकला लिंक करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो या बारा जिल्ह्यापैकी तुमचा जिल्हा असेल तर आज तुमच्या बँकमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काही अजून काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.